अकोला दर्यापूर रोडवर शुक्रवारी रात्री सुसाट वेगाने धावणाऱ्या अज्ञात वाहनाने दोन दुचाकीस्वारांना धडक दिल्याने एकाचा जागीच मृत्यू झाला, तर दुसरा गंभीर जखमी झाला आहे. या घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे. शुक्रवारी रात्री नऊ वाजताच्या सुमारास akot फैल पोलीस स्टेशनच्या हद्दीत असलेल्या घुसर गावाजवळ एका अज्ञात वाहनाने दोन दुचाकीस्वारांना जोरदार धडक दिली. या अपघातात घुसर गावातील रहिवासी अमित भातुकले यांचा जागीच मृत्यू झाला, तर त्यांचे सहकारी चंद्रमणी गोपनारायण जखमी झाले आहेत. अपघातग्रस्त दोघेही अकोल्यातून काम आटपून आपल्या गावाकडे जात होते. अज्ञात वाहनाचा वेग इतका होता की अमित भातुकले यांना जागीच जीव गमवावा लागला. घटनेची माहिती मिळताच akot फैल पोलीस घटनास्थळी दाखल झाले. मृतदेह शवविच्छेदनासाठी अकोल्याच्या सर्वोच्च रुग्णालयात पाठवण्यात आला असून जखमींवर तातडीने उपचार सुरू आहेत. या अपघातानंतर नेमके कोणते वाहन जबाबदार आहे याचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी तपास सुरू केला आहे. सुसाट वेगाने धावणाऱ्या वाहनांमुळे अकोला दर्यापूर मार्ग अपघातांचा धोकादायक झोन ठरत असल्याची स्थानिकांची प्रतिक्रिया आहे. या अपघातामुळे परिसरात शोककळा पसरली असून वाहन चालकांवरील कारवाईची मागणी होत आहे.